नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
पेन्शनधारकांनी हयातीचा दाखला तातडीने सादर करावा, समाज कल्याण विभागाचे आवाहन. अहमदनगर प्रतिनिधी. सर्व सेवानिवृत्त पेन्शनधारकांना कळविण्यात येते की आपल्या पेन्शनच्या नियमित देयकासाठी हयातीचा दाखला सादर करणे आवश्यक आहे. त्यामुळे सर्व पेन्शनधारकांनी आपला बँक पासबुक घेऊन संबंधित बँकेत जाऊन स्वाक्षरी करून हयातीचा दाखला त्वरित सादर करावा, असे आवाहन ज्येष्ठ नागरिक गटामार्फत माननीय विशेष जिल्हा समाज कल्याण अधिकारी श्री रफिक मुन्शी यांनी केले आहे. सेवानिवृत्ती वेतनासाठी हयाती दाखला हा अत्यावश्यक दस्तऐवज असून तो विहित नमुन्याच्या अर्जावर बँकेतच स्वाक्षरीद्वारे पूर्ण केला जातो. सर्व पेन्शनधारकांनी वेळेत आपला दाखला सादर करून पेन्शन वितरणात अडथळा येऊ नये याची काळजी घ्यावी, असेही श्री मुन्शी यांनी यावेळी सांगितले. पुढे श्री रफिक मुन्शी म्हणाले की ज्येष्ठ नागरिक व सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी हे आपल्या समाजाचे मार्गदर्शक व प्रेरणास्थान आहेत. त्यांच्या पेन्शन प्रक्रियेत कोणताही अडथळा येऊ नये यासाठी प्रशासन कटिबद्ध आहे. हयाती दाखला सादर करणे ही केवळ औपचारिकता नसून पेन्शनधारकाच्या हक्काच्या रकमेच्या सातत्यासाठी आवश्यक बाब आहे. त्यामुळे सर्वांनी वेळ न घालवता बँकेत जाऊन आपली स्वाक्षरी करून हयाती दाखला द्यावा. तसेच त्यांनी पुढे सांगितले की बँका आणि समाज कल्याण विभाग यांच्यात समन्वय साधून ज्येष्ठ नागरिकांना सोयीस्कर वातावरणात सेवा उपलब्ध करून देण्यात येईल. आवश्यक असल्यास ग्रामीण भागातील पेन्शनधारकांसाठी विशेष शिबिरही आयोजित करण्यात येतील.